खारघरमधील वास्तुविहार सेक्टर सोळा येथे असलेल्या केपीसी स्कूलच्या समोर मैदानात काही मुले दारू आणि अंमली पदार्थांची विक्री करत असताना दारू घेण्यासाठी गेलेल्या एकाकडून दोनपट पैसेची मागणी केली आहे. त्यावर संबंधितांना विचारलं की दोनपट पैसे का द्यायचे, तर दारू विक्रेत्यांनी संबंधिताला शिव्या देऊन मारण्यासाठी आले असता त्यांच्या हातातला कोयता प्रीतमनं घेतला आणि वाजिद उस्तादच्या डोक्यावर वार केला आणि जीवे ठार मारण्याची धमकी दिली आहे. या प्रकारामुळे खारघरमध्ये अवैध दारू विक्रीमुळे घातपात होण्याची शक्यता असून राज्य उत्पादन शुल्क विभागाने याकडे लक्ष देण्याची गरज आहे.
मैं वाजिद हुसैन उस्ताद, कल मैं वास्तुविहार में बैठा था अपने दोस्त लोग के साथ. मेरा दोस्त गया था दारू लेने के लिए. ये लोग दारू का धंधा करते. मेरा दोस्त गया था दारू लेने के लिए, उसको नहीं दे रहे थे दारू, इसको झगड़ रहे थे इसके साथ. तो मैं गया, मेरे से बात करने लगे, तो मेरे को लांड्या वांड्या बोल के मेरे को मारे उन लोगों ने. मेरे सर पे पत्थर ही पत्थर मारे उन लोगों ने. फिर इसके फिर ये ये लेके गया, फिर इसको भी मारे और हम दोनों को मारे रात में. फिर हम लोग यहाँ पे आए पुलिस स्टेशन में, तो डेढ़ घंटे से हम लोग भी यहाँ पे खड़े हैं, तो हम लोग F I R भी नहीं.
माझं नाव सुधीर सुभाष बडे, अ, राहणार तिथेच अ, वास्तुविहार सेक्टर सोळामध्ये. तिथे अ, काही मुले दारू विक्री करतात. परत तिथे त्यांनी एरिया असा पॅक करून त्यांनी अ, त्यांच्या अंडर घेऊन तिथे इनलिगल कामे होतात. परत त्यांच्याकडे हत्यारे वगैरे असतात आणि ते रात्रीचं लूटमारी करतात असं मी ऐकून आहे. आणि अ, आम्हाला असं मारहाण केलं आहे. त्याचा प्रीतम रणखंबे ज्याने याच्यावरती हल्ला केला आणि बाकी त्यांची गँग सात आठ जण होते.
पनवेल, नवी मुंबई आणि रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि नवीन घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Kokansandhya News Channel आणि दाबा बेल आयकॉन.